शेतकरी मित्रांनो, निसर्ग किती मोठा म्हणजे कलाकार आहे याचं उदाहरण तुम्हाला इथं दिसेल. दरवर्षी जिथं पाऊस कमी होतो मित्रांनो तिथं हुमणीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात होतो आणि अशा ठिकाणी मग हुमणी तुम्ही जर बघितलं तर पिकाला खूप त्रास देते. आजही मी आता शेतामध्ये फिरत होतो, बघा पावसाच्या पाण्यामुळं, फक्त पावसाच्या पाण्यामुळं आता शेजारच्या प्लॉटमधली हुमणी अशी पाण्याच्या खाली मरून पडले आणि अजून पण खूप आहेत. काय झालं तर ती मी चाललो ह्याच्यामध्ये, त्यामुळं ते सगळं ढवळल्यासारखं झालं पाणी, पण ह्या हुमणी नैसर्गिकरित्या पूर्ण मरून गेली. काय आता ह्याच्यासाठी विशेष काही करावं लागलं का? काही नाही. म्हणून ज्या वर्षी पाऊस पडतो बघा त्या वर्षी हुमणीचं व्यवस्थापन आपल्याला चांगल्या पद्धतीनं नैसर्गिकरित्याच होतं आणि त्यात जर मेट्रायझमचा वापर जर आपण केला तर काहीही अडचण अजिबात येत नाही. तर ही बघा, ही निसर्गाची किमया आहे. म्हणजे मला वाटतं अजून ह्या जर सऱ्यांमधनं आपण कुठं जर फिरलो तर नक्कीच अशा हुमणीच्या आळ्या दिसतील. तर पाऊस जिथं जिथं पडलाय तिथं तिथं हुमणीचा बंदोबस्त मित्रांनो होणार आहे. ही एक चांगली गोष्ट आहे हुमणीच्या ह्याच्यासाठी. जिथं पाणी असं साठून राहिलंय तिथे तिथं हुमणीचा असा बंदोबस्त नक्की होईल. आता ही बघा, ही आळी काय मला वाटतं नाही जिवंत आहे, हे बघा, हे बघा मेलेलीच आहे आळी. तर ही अशा पद्धतीने आपल्याला नैसर्गिक हो का पवा लागल्या बघा इथं. एक मिनटं, मी छत्री थोडी सोडतो ही हातातनं, दिसली काय? हे बघा, हे बघा, हे बघा, आओ भैया, आओ आओ आओ, तुम्ही तर शेतकऱ्याचं जिनच हे करून टाकलंय. बघा कशी काय परिस्थिती, नैसर्गिकरित्या कंट्रोल, पाणी साठलंय, थोडं नुकसान होतंय, पण अशा पद्धतीने किडीचं पण कंट्रोल होतंय. तर ह्या वर्षी हे प्रकार खूप बघायला मिळणार आहेत. मेट्रायझम जिथे जिथे दिलंय तिथे तिथे हुमणीचा बंदोबस्त पण चांगल्या पद्धतीने होतोय. त्याचसोबत अशी पण म्हणजे गुदमरून हुमणी मरण्याचं प्रमाण खूप तुम्हाला जाणवणार आहे. आत्ताच मी इथे उभा राहिलं राहिलं किती गोळा केला बघा. हे काय आपलं शेत नव्हं, दुसऱ्याचं शेत आहे. आपण आपल्या शेतात मेट्रायझमचा वापर करतोच, पण इथं बघा ह्या हुमण्या मरून गेल्यात. ही जराशी जिवंत वाटते ही पुढची, पण मरून गेलेत हे बघा. तर आहे का नाही कलाकार, आहे का नाही निसर्ग? तुम्ही किती पण आतबा, एकदा त्याच्या जर म्हणजे डोक्यात आलं तर तुमचं कल्याण केल्याशिवाय निसर्ग सोडत नाही. यासाठी म्हणतात की निसर्ग कोणाच्या हातात नाही. निसर्ग प्रत्येक जीवाला जगण्याची ताकद देतो, शेतकऱ्याला सुद्धा जगण्याची ताकद निसर्गच द्यायला. बघा नैसर्गिकरित्या हुमणीचं व्यवस्थापन कसे आहे. त्यामुळं देवावर नका विश्वास ठेवू, पण निसर्गावर तर ठेवा आणि तो ठेवायलाच पाहिजे बघा, बरोबर. चला भेटू परत नवीन व्हिडिओत. धन्यवाद.